तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे विशाल सोबत या कार्यक्रमामध्ये. ठीक आहे सर, शिवाजी देशमुख सर, लेखक, दिग्दर्शक आणि कलाकार या तिन्ही तिन्ही भूमिका तुम्ही साकारताय. सो तुमच्या भूमिकेबद्दल पण सांगा आणि वरात घुसली घरात या नाटकाबद्दल पण सांगा.
वरात घुसली घरात या नाटकाबद्दल सांगायचं तर हे माझं कॉमेडी पहिलं नाटक.
अच्छा,
हां, आणि लिखाण करून जवळजवळ त्याला चार पाच वर्ष झालेली आहे, म्हणजे सेन्सर करून.
ओके,
तर पहिल्यांदा म्हणजे मी स्क्रिप्टवर विचार केला की कॉमेडीमध्ये काय पाहिजे. पहिली गोष्ट सगळ्यात सब्जेक्ट हलका फुलका की जो सगळ्यांना नॉर्मली हां असा तो लग्नाचा हा विषय घेतलेला आहे.
येस, पचेला, लवकरात लवकर पचेल,
दुसरी गोष्ट, त्याची मांडणी करताना संवाद हे तर म मुख्य साधन आहे रंगभूमीवरचं, पण प्रसंग प्रासंगिक कॉमेडी हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा भाग आहे.
मुख्य साधन, महत्वाचा भाग आहे.
आणि त्याच्यानंतर कॅरेक्टरायझेशन, हां, तर ते साधलं पाहिजे वापरायचं.
राईट. जसं तुम्ही आता सांगितलं की तुम्ही हे संहिता लेखन पाच वर्ष आधी केलेली आहे, सेन्सर्ड केलेली आहे, तेव्हा म्हणजे इन्स्पिरेशन कुठून भेटली तुम्हाला?
हां, हो, इन्स्पिरेशन हा एकाच गोष्टीतून नाही मिळत, कारण काही काही गोष्टी अशा असतात की ते ठराविक प्रसंगातून थोडंसं जन्म इकडनं तिकडनं. आता पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो हे इन्स्पायरेशन कसं आलं.
अच्छा, म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्टीतून छोटे छोटे ऑब्झर्वेशन करून ह्या ना- नाटकाचा संहिता बनवले.
हा, हा, अशा अनेक गोष्टी.
क्या बात आहे. अच्छा, दिग्दर्शकामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त टफ काय वाटलं, म्हणजे पब्लिसिटी करणं नाटकाची का कास्टिंग करणं?
नाही, कास्टिंगचं तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, पण ॲक्च्युली ज्यावेळेस ह्या नाटकाचं डबल सेट आहे, म्हणजे सेक्शन लाईटिंगवर, तर अशा वेळेस प्रेक्षकांना कुठेतरी अंधार जाणवायला नको, कारण एकच सेट आहे, प्रकाश योजना, हां ते आणि शिवाय कलाकारांचं कॉम्बिनेशन, उदाहरणार्थ इकडचा भाग जर सुरू झाला तर कलाकार एकाच साईडला स्टेज स्टेजवर दिसताना बॅलन्स जातो.
अच्छा, म्हणजे प्रकाश योजना आणि नेपथ्यामध्ये तुम्ही सगळ्यात जास्त त्रास झालेला. हम्म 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 बॅलन्स जातो. राईट
त्यातल्या त्यात हा सीन चालू असताना इकडचं सेंटरला जास्तीत जास्त कलाकार कसे घेता येतील, अशा पद्धतीचं ह्या जे काही टेक्निकल,
राईट राईट राईट. आणि आपले कलाकार पण या नाटकामध्ये जास्त आहेत, त्यामुळे बॅलन्स करताना तुम्हाला खूप त्रास झाला असेल.
हो हो, जवळजवळ नऊ कलाकार आहेत.
नक्कीच. सर, पवन बोबडे साहेब, तुम्ही तर या नाटकाचे निर्माते आहात. कसे लेख लेखक दिग्दर्शक म्हणजे शिवाजी देशमुख तुमच्याकडे आले आणि तुम्ही कसे नाही का रेडी झालात फायनान्स करायला, मला नक्की आव- आवडेल ऐकायला.
ॲक्च्युली बऱ्याच वर्षापासून माझी एक इच्छा होती की एक नाटक प्रोड्यूस करायचं होतं.
अच्छा.
तर माझ्या ओळखीमध्ये जे सचिन काळे जे आहेत, जे ह्यामध्ये श्यामचा रोल करतात ते, तर त्यांच्या ओळखीतून मला ही स्क्रिप्ट मिळाली.
अच्छा,
तर सरांची माझी पर्सनल अशी काही ओळख नाही आहे, तर त्यांच्या थ्रू स्क्रिप्ट मिळाली.
ओके,
तर त्यानंतर मी सरांना भेटलो, त्यानंतर सरांशी बोलणं झालं. जवळपास एक वर्षापासून आमचा प्लॅन चालू की करायचं होतं. त्यांनी सगळं कलाकार वगैरे, सरांची वेळ वगैरे सगळं ॲडजस्ट करून ते फायनली ह्या वर्षी स्टार्ट केलं आम्ही ते. पण कथेमध्ये आम्हाला महत्त्वाची गोष्ट ही वाटली की ती कथा कशी, आता बरेचसे नाटक आम्ही आत्ता पाहिलेले आहेत किंवा इवन आधी पण पाहिलेले आहेत, त्याच्यामध्ये मेन गोष्ट काय होती की ते जे विनोद करतात ना, ते समजण्यासाठी खूप किचकट आहेत ते.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा, बौद्धिक बौद्धिक विनोद म्हणू आपण त्यांना, आणि कधी कधी अश्लील पण असतात.
म्हणजे इवन आता बौद्धिक आमचा मेन उद्देश काय आहे की आता ह्या नाटकाचा मेन पॉईंट आहे की समजा एक सहा वर्षाचा मुलगा आहे आणि एक साठ वर्षाचा व्यक्ती, तर हे दोन्ही दोन्ही व्यक्तींना ते समजणार आहेत. ते ते जे विनोद आहेत ना, ते दोघांना समजणार आहेत.
राईट. हां हां.
आणि मेन पार्ट काय आहे की एखादा एकदम ग्रामीण भागातला व्यक्ती आहे आणि एकदम शहरी भागातला, म्हणजे मेट्रो मुंबईसारखे भागातला व्यक्ती आहे, तर त्यांनाही ते विनोद आवडण्यासारखे, असं नाही की आउटडेटेड आहे.
म्हणजे तुमचं सरळ सरळ असं म्हणणं आहे की शहरातील कुटुंब असू दे नाही तर ग्रामीण कुटुंब असू दे, पूर्णपणे तुमचं नाटक कौटुंबिक नाटक आहे.
एक तर कौटुंबिक आहे त्यामध्ये, आणि त्यामध्ये काही असलेलं असं कुठलंही काही कंटेंट नाही आहे.
अच्छा,
आणि मेन म्हणजे जे विनोद समजायला सोपे आहेत. आणि याच्याशिवाय.
ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागाला ते ॲप्रिशिएट होतील, हां, असं त्यांचं.
राईट राईट राईट. अच्छा, आतापर्यंत आपले किती शो झाले, म्हणजे किती प्रयोग झाले नाटकाचे?
म्हणजे सध्या आता एक सगळे जर टोटल म्हटले तर सात आठ शो झाले
फक्त पुण्यामध्ये का महाराष्ट्र दौरा पण?
पुण्यातच, पुण्यातच अजून बाहेर
अच्छा, आता महाराष्ट्र पुण्याच्या बाहेर पण महाराष्ट्रातले लोक असे नाटकाची नाही का आवर्जून वाट बघतील, पण लवकरात लवकर महाराष्ट्राचा दौरा कधी करणार तुम्ही?
आता सुरुवात आहे, अजूनही
अच्छा, मग त्यासाठी आता निर्मात्यांना बोलायला पाहिजे, हो की नाही?
हो हो हो, ते निर्मात्यावर आहे.
मग निर्माता साहेब कधी करणार महाराष्ट्र दौरा?
लवकरच करू आम्ही, कारण काय अ, जो काय ऑडियन्स जेवढा जात तेवढं काय अ, सध्याशी सुरू आहे, लोकांपर्यंत पोहोचले नाही ते अजून.
अच्छा.
पण जेवढाही ऑडियन्स येतो ते सगळ्या लोकांना शंभर टक्के ते नाटक आवडतं.
अच्छा.
त्यातले मॅक्झिमम लोक पर्सनली लोकांना येऊन दहा पंधरा मिनिटं चर्चा करतात की खूप चांगलं नाटक आहे, खूप चांगला स्कोप आहे, जे वारंवार प्रयोग लावा तुम्ही. कलाकार नवीन आहेत पण त्यामध्ये असं काही जाणवत नाही आहे. सगळ्या ब- जमेच्या बाबी बाबी.
ओके. तर हे तर होते आपले लेखक, दिग्दर्शक आणि निर्माता यांच्यासोबत वरात घुसली घरात यांच्या आता कलाकारांसोबत बोलूया. सो कलाकार मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा मी किशोर ढमाले यांच्याकडे येतो.
हम्म.
सर, तुमचा अनुभव कसा होता?
मस्त होता अनुभव आणि अ, नाटकही वेगळं होतं.
अच्छा.
कारण आतापर्यंत जी नाटकं केली त्याच्यामध्ये काही वेळेला विनोद घडायचे, पण ते अ, शाब्दिक विनोद घडायचे. ह्याच्यामध्ये काय होतं, प्रसंग घडतात आणि काही घटना घडल्या त्यातून विनोद घडला की ती वेगळी गंमत येते.
अच्छा. तुमच्या कॅरेक्टरबद्दल सांगा ना, आम्हाला नक्की आवडेल आहे.
<laughs> ह्याच्यामध्ये माझं कॅरेक्टर आहे आबा नावाचं.
अच्छा.
त्या हिरोच्या वडिलांचं काम केलं मी आणि अ, शिवाजी देशमुखांचं मी कौतुक करतो की त्यांनी या रोलसाठी माझी निवड केली.
अच्छा.
आणि त्यांनी मला स्वतःहून घरी येऊन सांगितलं की किशोर, असा असा रोल आहे, तुला करायचा आहे. म्हटलं सर डन, म्हटलं करूया.
ओके.
आणि तो रोल करताना मजा आली. आणि इतर सह कलाकार जे होते माझ्याबरोबरती, अ, पुष्पाजी असतील, अ, ते बाकी सगळे मंडळी, दिलीप देशमुख असतील, अ, निर्माता पवन रोकडे, ह्या सगळ्यांच्या सहकार्याने टीमवर्क जे असतं ना ते खूप मजेशीर होतं.
सचिन काळे वगैरे बाकीचे सगळे मंडळी.
आणि ते नाटकाची तालीम कधी वाटलीच नाही, ते सगळं कुटुंब वाटलं.
ओके. <laughs>
आणि कुटुंबामध्ये आपण अ, हे काम करतोय आणि ते काही आम्ही एन्जॉय केलं ते अप्रतिम होतं सगळं.
नाही, ती ती वेगळी मजा असते, सिरियसली वेगळी मजा असते.
ती वेगळी मजा होती. आणि त्यानंतर जो आम्ही शो केला लोकांसमोर आणि तो स्वतः डोळ्यांनी बघून एन्जॉय केला आणि लोकांनाही तो खूप आवडला. त्या शूटिंगमध्ये काय होतं, आपल्याला रिस्पॉन्स मिळत नाही आणि नाटक करताना आपल्या समोर रिस्पॉन्स असतो, त्यामुळे तो वे एक वेगळा अनुभव असतो आणि रिप्लाय आपल्याला समोर मिळतो, ती वेगळी मजा असते.
बरोबर. तो एक अविस्मरणीय अनुभव असतो. नक्कीच नक्कीच. बरोबर.
आणि इथे म्हणजे कसं माहिती आहे, काम करताना कोण सिनियर आहे, कोण छोटा आहे, कोण मोठा आहे, आमचं एक टीमवर्क आहे. आम्ही सगळ्यांना एकमेकांना सांगून ते करत असतो. त्यामुळे नाटक जे सांघिक भावना असते ती जास्त चांगली होते आणि सुंदर नाटक होतं आणि ते लोकांपर्यंत पोचतं.
बरोबर, नक्कीच. नाटक आपण अनुभव केला तर लोकांना तो अनुभव घेता येतो.
घेता येतं.
म्हटलं पुढे येतो मी सचिन काळेंकडं. सचिन काळे, आपण एकमेकांना ओळखतोच, आपण काय जास्त बोलायला नको, पण तरी तुझा प्रवास थोडक्यात सांग.
प्रवास म्हणजे माझं हे अ, व्यावसायिक आणि लीडचं पहिलं नाटक.
अच्छा.
आणि सर्वप्रथम मी माझे लाडके निर्माते पवन रोकडे दिग्दर्शक लेखक शिवाजी देशमुख यांचा प्रथम आभारी आहे की माझी निवड केली आणि इतका आनंद होतोय की पहिल्यांदा हे नाटक करताना की खूप एन्जॉय करतोय, खूप म्हणजे खूप, की म्हणजे मी सांगू शकत नाही की इथे मी तीन तीन तास स्टेजवरती कसा वावरतोय हे मला म्हणजे असं जाणवत नाही. मी मी असं टाईम मोजत नाही की मला इथे मी काम केलेलं आहे. आम्ही सगळेजण इतकं एन्जॉय करतोय की बस आम्ही असं हरवून जातोय.
पण आता खरं सांगतो, खूप आठवण येते गणेश घुलेची.
हां,
आता तो एका कामासाठी नाही का, एका त्याच्या अपकमिंग प्रोजेक्टसाठी तो बाहेर आहे, पण आपण व्हिडिओ कॉलिंग करूया ना. हम्म?
नक्कीच नक्की नक्की.
म्हणजे मला पण त्याचे आवडेलच.
नाही, आम्हाला आनंद वाटेल.
हॅलो गणेश, कसा आहेस?
हाय.
तुमची पूर्ण टीम आली दिसते का?
हाय.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुझ्या नाटकातली तुझ्या भूमिकेबद्दल पण सांग.
अ, माझ्या पात्राबद्दल विचारशील तर साधारण तेवीस ते पंचवीस वयोगटातील हा तरुण आहे, ज्याचं नाव आहे राजा. ग्रामीण भागातून शहरी भागात शिक्षणासाठी आलेला हा युवक शहरामध्ये एका ठिकाणी रूम करून राहतोय. आपल्या मित्रासाठी वाटेल ते करण्याची तयारी आहे राजाची. ज्याच्या डोक्यात सातत्याने युक्त्या चालत असत. मित्र संकटात सापडला की याच्या आयडिया चालू झाल्या. मित्राला मदत करण्याच्या नादात तो सातत्याने काहीतरी करत राहतो करत राहतो, पण त्याच्या आयडियाज त्याच्याच अंगलट येतात आणि एकच गोंधळ उडतो. संकट टळण्याऐवजी ते आणखीनच वाढत राहतं.
दिलीप देशमुख साहेब, तुमच्या भूमिकेबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
माझी भूमिका ही म्हणजे खेड्यावरचा कॅरेक्टर दाखवलेलं आहे, खेड्यावरचा दाखवलेला आहे.
अच्छा, खेडवळ कॅरेक्टर आहे.
रांगडा माणूस आहे, घराने तो श्रीमंत आहे आणि मनाने पण श्रीमंत आहे, पण
अच्छा, जसे जसे तुम्ही खरे आहात तसे. <laughs>
तसं म्हटलं तर हरकत नाही, पण साधा माणूस आहे, देवावर भरोसा ठेवणार आहे आणि सज्जन माणूस आहे, भोळा बाबडा माणूस असा आहे.
हं, भोळा बाबडा.
तर ह्या त्याच्या भाच्याने त्याच्या मित्राने मुलगी बघण्यासाठी त्याला घरी आणलेलं असतं, पण यांनी ते प्लॅन केलेलं असतं की ती खरी ओरिजिनल मुलगी दाखवायची नाही, ती त्यांनी एक भाडेकरू मुलगी आणली असेल ती दाखवायची का की मामाने ते नकार द्यावा म्हणून पात्रातनं की त्या भूमिकेतनं मामा बनवतात आणि मामाला चिडवतात की जेणेकरून मामाने नाना करत घरी गेलं पाहिजे या हेतूने केलेलं असतं.
अच्छा, हा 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 नाही, इन शॉर्ट मामाला मामा बनवायचं काम सुरू होतं. अच्छा, ओके. भालचंद्र सावळे साहेब, तुम्ही पण सांगा तुमच्या भूमिकेबद्दल.
तसं जर बघितलं तर या नाटकामध्ये माझी भूमिका ही फार थोड्या वेळासाठी आहे. राजा नावाचं जे कॅरेक्टर आहे त्याच्या वडिलांचं म्हणजे एक रिटायर्ड मिलिटरी ऑफिसरची भूमिका मी करतोय या नाटकात. तर जेव्हा माझी एंट्री होते आणि सीन असा आहे की जसं ते मामाला मामा बनवतात तसं ते राजाचे वडील म्हणजे पप्पा, मी जो रोल करतोय त्यालाही ते कसं वेडा बनवतात हे ते फार छान त्याच्यामध्ये विनोद निर्मिती पण झालेली आहे.
ओके, चला तर मग आता आता वळूया तुमच्या नाटकातील महिला कलाकारांकडे. सो सर्वप्रथम सिनियर पुष्पा चौधरी. सिनियर म्हणण्यापेक्षा वयात आलेले असं म्हणतो मी, म्हणजे तुम्हीच सगळ्यात जास्त यंग दिसताय मला, त्यामुळे पुष्पा मॅम सांगा कॅरेक्टरबद्दल आणि तुमच्या टोटल अनुभवाबद्दल.
अ, या आमच्या वरात घुसली घरात अ, या नाटकामध्ये मी मिसेस बापटचा रोल करते.
अच्छा.
आमच्या सरांनी खरं ही भूमिका मला दिली, याच्यातच अ, खूप मला त्यांचं कौतुक करावंसं वाटतं. आणि रोल असा आहे की खूप म्हणजे बापट आणि तापट, त्याप्रमाणे माझी भूमिका म्हणजे खूप तापट आहे की जी मी ओरिजिनल नाही आहे, मी खूप प्रेमळ बाई आहे, म्हणजे मी मुलींची आई आहे.
अच्छा. हो,
माझं <laughs> मी खरंच प्रेमळ, पण मला सरांनी इतकी रा रागीट भूमिका दिलेली की नुसतं ओरडायचं सगळ्यांवर, हे असं कर, मिस मिस्टर बापट सुद्धा घाबरतात मला, असा एकदम रोल आहे.
बघा हे सगळे हसतात या तुम्ही, म्हणजे बघा मी नाही हसलो.
पण खूप छान वाटतं. आणि माझी मुलगी आहे, अं, त्याच्यातला एक तुम्हाला जोक सांगते मी.
नक्कीच नक्कीच.
अं, माझी मुलगी मला म्हणती की आई मला पण तुझ्यासारखं लव्ह मॅरेज करायचंय. तर मी तिला म्हणते की लव्ह मॅरेज करायला काय लागतं माहिती आहे का? ती म्हणते काय लागतं? अगं एखादा बावळट मुलगा शोधावा लागतो तुझ्या पप्पांसारखा. हे वाक्य बोलले की इतकं थिएटरमध्ये लाफ्टर मिळतो ना.
नाही, त्यांना माहिती आहे ना हे खरंच तुम्ही बोलताय त्यामुळे. <laughs> शलाका जाधव, तुमच्या भूमिकेबद्दल जाणायला नक्कीच आवडेल.
अ, भूमिकेबद्दल सांगायचं तर आत्ता मी जशी दिसते त्याच्या टोटल अपोजिट कॅरेक्टर आहे. म्हणजे अ, ती मोलकरीण आहे, अडाणी आहे, ग्रामीण आहे, अल्लड आहे, पण शार्प आहे.
हां हां, ग्रामीण. अच्छा,
म्हणजे त्या मनी माइंड वगैरे आहे ती, अ, जिथे प्रॉफिट आहे तिथे ती परफेक्ट तिचं देते.
ओके.
आणि ॲक्च्युली जी मेन थीम आहे या नाटकाची की ते सिम्पल आहे की कपल आहे, त्यांना त्यांचं लग्न जुळवायचं आहे, पण नकळतपणे ते ते तोडतात. आणि या प्लॅनमध्ये ते ह्या अ, गंगू नावाचं पात्र आहे त्याला पण इन्क्लूड तिला इन्क्लूड करतात. तर ती मुलगी अशी आहे की जशा इन्स्ट्रक्शन्स मिळतात तशी ती परफेक्ट फॉलो करते, पण ते तिच्या पद्धतीने करते आणि त्याच्यातून इतके इतके विनोद होतात आणि प्रेक्षक खूप खूप प्रेम करतात या भूमिकेवर. अ, या अ, पात्राच्या start to end, entry to exit, last exit खूप खूप प्रेम करतात आणि खूप एन्जॉय करतात, प्रेमात पडतात या भूमिकेच्या आणि ते करताना मलाही खूप आनंद होतो.
तुम्हाला आनंद भेटणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे कोणत्याही कलाकाराला हे नक्की आवडेल की त्याची भूमिका त्याला आवडली पाहिजे आणि त्यांनी हंड्रेड पर्सेंट दिला तरच समोरच्याला आवडेल. So great. आता आपण जाऊया स्नेहल भुजबळ यांच्याकडे. स्नेहल, सांगा.
माझं या नाटकामध्ये अ, मीनल नावाचं कॅरेक्टर आहे, मीना. आम्ही मी आणि श्याम आम्ही एकाच कॉलेजमध्ये असतो, आमचं दोघांचं अफेअर असतं, हे कॅरेक्टर आहे. त्याच्यानंतर माझा प्रसंग असा सांगेल मी, जेव्हा मी आईला सांगते, गुण खूप बिंदास मुलगी असते ती, जे मनात येईल ते करेल.
जी तू आहेच, जी तू आहेच.
हो, आईला सांगते की माझं एका मुलावर प्रेम आहे.
हम्म.
आई म्हणते, अगं तुला माहिती आहे का लव्ह मॅरेज करायला काय लागतं? तर आई सांगते की एखादा बावट मुलगा शोधावा लागतो तुझ्या पप्पांसारखा.
हा, ते त्यांनी सांगितलं तसं. राईट.
त्याच्या पुढे माझं उत्तर असं असतं, आई तू अजिबात काळजी करू नको, मी पप्पांपेक्षाही बावट मुलगा शोधलाय.
वा, म्हणजे आई आईपेक्षा मुलगी पुढची निघली. वा.
ओके, सो एखादी दाद तुम्ही तिन्ही महिला कलाकारांना विचारू इच्छितो, कारण महिला जेव्हा प्रेक्षक म्हणून एखादी नाही का समोर महिलेला बघतात तेव्हा ती कुठे ना कुठेतरी ती स्वतःला शोधत असते तिच्या नॉर्मल आयुष्यामध्ये. सो एखादी अशी महिलेकडून किंवा एखादी म्हणजे अशी दाद जी खरंच तुम्ही लक्षात ठेवली आहे किंवा विसरू शकत नाही. पुष्पा मॅम, तुम्ही सांगा.
माझ्या बाबतीत म्हणाल तर जेव्हा मी मिस्टर बापटांना सारखी म्हणते, अहो तुम्ही गप्प बसा गप्प बसा, नाटक संपलं ना की सगळे मला म्हणतात तुमच्या नवऱ्याला पण नक्की तुम्ही हे करत असाल म्हणूनच.
हां, प्रत्येक महिला ही म्हणजे हे वाक्य लक्षात ठेवणारी, गप्प बसा गप्प बसा.
हो ना, गप्प बसा.
ओके, शलाखा.
ॲक्च्युली एक चार पाचच प्रयोग झाले, त्यामुळे प्रेक्षक येऊन भेटतात, कौतुक करतात. पण नाटक चालू असतानाचे जे आहे ना, म्हणजे माझ्या एंट्री जेव्हा होते तेव्हा प्रेक्षक एक्सपेक्ट करत असतात की ही मुलगी काहीतरी गोंधळ घालणार आणि आपण ते एन्जॉय करणार.
हां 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 हां
तेव्हा एंट्री घेतानाच मला ऐकू येतं की हे ही आली आली, आता मज्जा येणार. हे हे खूप छान चार्मिंग वाटतं,
तो तो फील वेगळा असतो सिरियसली, म्हणजे ऑडियन्स कडून जो रिॲक्ट भेटतो ना लाईव्ह.
इन्स्टंट एनर्जी मिळते.
स्नेहल,
जेव्हा माझ्या फ्रेंड्स सर्कल मला भेटायला येतात नाटक, अरे तू किती इझिली सांगून टाकते तुझ्या आईला की तुझं एका मुलावर प्रेम आहे, आम्हाला नाही का जमत असं.
ओके, त्यांना सांगा की आम्हाला स्क्रिप्ट भेटलेली असती, रिअल लाईफ नसती. <laughs> ओके, सो चला, ओळख भेटणं सगळं झालेलं आहे. आता या शोचा एक कन्सेप्ट आहे, तो आपण आता सुरू करूया. कन्सेप्ट फार सोपा आणि सरळ आहे. मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार, त्याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर तुम्ही देणार, काही बजर वगैरे राहून नाही. तुम्हाला पूर्ण वरात घुसली घरात ह्याचा पूर्ण एक तुमचा ग्रुप आहे, ठीक आहे, कोणी कोणाच्या विरुद्ध नाही, काय नाही काय नाही. जसं जी के म्हणून आपण जी के गेम खेळतो जनरल नॉलेज वाढवण्यासाठी. बक्षीस काही नाही. ओके, सो सगळ्यात पहिला प्रश्न, महाराष्ट्राचे सर्वांचे लाडके वपू काळे यांचे पूर्ण नाव काय?
पुरुषोत्तम काळे एवढं मला माहिती.
वसंत पुरुषोत्तम.
वसंत.
अगदी बरोबर, वसंत पुरुषोत्तम काळे. पंचवीस मार्च त्यांचा जन्म आणि सव्वीस जून दोन हजार एकला त्यांचा मृत्यू झाला. महाराष्ट्राचे खरंच वैभव हरवलं त्या दिवशी. ओके, माझा दुसरा प्रश्न, मराठी वळू चित्रपटामध्ये जीवनची भूमिका कुणी केली आणि त्यांचं पूर्ण नाव काय? कोणी बघितलंय वळू पिक्चर?
गिरीश कुलकर्णी.
त्यांचं पूर्ण नाव काय?
गिरीश कुलकर्णी.
गिरीश पांडुरंग कुलकर्णी. ओके, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, म्हणजे मी कोणाला बोलत नाहीये, हे गाणं आहे, हे गाणे या गाण्याचं गायक आणि गायिकेचं नाव सांगा.
आशा भोसले
नाही,
असं म्हणणार होते मी.
अच्छा, ओके, ठीक आहे. अपराध या चित्रपटातील गाणं एकोणीसशे एकोणसत्तर सालामध्ये हा रिलीज झाला होता. महेंद्र कपूर यांनी गाणं म्हणलं होतं आणि त्यांना साथ दिली होती सुमन कल्याणपूर या लेडीज. ओके, ख्वाडा या चित्रपटातील लीडची भूमिका करणाऱ्या हिरोचं नाव काय?
भाऊसाहेब हा भाऊसाहेब
शिंदे.
हा,
शिंदे.
भाऊसाहेब शिंदे.
पाचवा आणि शेवटचा प्रश्न, लक्ष्मीकांत बेर्डे हे जेव्हा आपल्याला सोडून गेले तो काळा दिवस कोणता?
लक्ष्मीपूजन, लक्ष्मीपूजन होतं त्या दिवशी.
नाही, जन्मच त्यांचा.
लक्ष्मीकांत बेर्डे हे जे आप जेव्हा आपल्याला सर्वांना सोडून गेले, ॲक्च्युली ही सगळ्यात अख्ख्या मराठी इंडस्ट्रीवरती काळा दिवसाचा तो खरंच छाप होता.
लक्ष्मीकांत बेर्डे.
तो दिवस होता सोळा डिसेंबर दोन हजार चार. चला, सगळ्या प्रश्नांची उत्तरं तर नाही, पण काही प्रश्नांची तुम्ही खरंच उत्तर दिले त्याबद्दल अभिनंदन. आणि